गेल्या पाच ते सहा दिवसांपासून शेअर बाजारात पुन्हा तेजीचं वातावरण आहे. आजचा दिवसही गुंतवणूकदारांसाठी समाधानकारक ठरला. पाचशे एकवीस अंकांची उसळी घेत सेन्सेक्सनं ऐंशी हजाराचा टप्पा ओलांडला. सेन्सेक्स ऐंशी हजार एकशे सोळावर तर निफ्टी एकशे बासष्ट अंकांनी वाढून चोवीस हजार तीनशे एकोणतीस अंकांवर बंद झाला. आजच्या बाजारात गुंतवणूकदारांनी दोन पूर्णांक नव्वद लाख कोटी रुपये कमावले.
गेल्या सहा दिवसांपासून शेअर बाजारात खुशीचं वातावरण आहे. मागील आठवड्यात जोरदार आपटी खाल्लेल्या शेअर बाजारानं आता पुन्हा दमदार वाटचाल सुरू ठेवली आहे. आज सेन्सेक्सनं ऐंशी हजाराचा टप्पा ओलांडला. पाचशे एकवीस अंकांनी वाढून सेन्सेक्स ऐंशी हजार एकशे सोळावर बंद झाला. सलग सातव्या सत्रात बाजार वाढीसह बंद झाला, तर निफ्टी एकशे बासष्ट अंकांनी वाढून चोवीस हजार तीनशे एकोणतीसवर बंद झाला. बँक निफ्टी दोनशे सत्याहत्तर अंकांनी घसरून पंचावन्न हजार तीनशे सत्तरवर बंद झाला. आज तीस शेअर्सचा बी एस ई सेन्सेक्स ऐंशी हजार एकशे बेचाळीस अंकांवर जोरदार वाढीसह उघडला. व्यवहारादरम्यान तो ऐंशी हजार दोनशे चोपन्न अंकांवर पोहोचला होता. शेवटी सेन्सेक्स पाचशे एकवीस अंकांनी वाढून ऐंशी हजार एकशे सोळा अंकांवर बंद झाला, तर निफ्टी देखील चोवीस हजार तीनशेच्या वर जोरदार वाढीसह उघडला आणि एकशे बासष्ट पूर्णांक सत्तर अंकांनी वाढून चोवीस हजार तीनशे एकोणतीसवर बंद झाला. सेन्सेक्समधील तीस कंपन्यांपैकी चोवीस कंपन्यांचे शेअर्स हिरव्या रंगात तर सहा कंपन्यांचे शेअर्स लाल रंगात बंद झाले. एच सी एल टेकच्या शेअरमध्ये सर्वात जास्त वाढ दिसून आली. I T कंपनींचे शेअर आठ टक्क्यांनी वधारले. त्यामुळे आज बी एस ईवर लिस्टेड कंपन्यांचं एकूण मार्केट कॅप चारशे तीस पूर्णांक सत्तावीस लाख कोटी रुपयांवर पोहोचलं, जे मंगळवारी चारशे सत्तावीस पूर्णांक सदतीस लाख कोटी रुपये होतं. त्यामुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे दोन पूर्णांक नव्वद लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे.